गेल्या अर्थसंकल्पात राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. ही योजना चांगलीच लोकप्रिय ठरली आणि त्याचा फायदा महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा झाला. महायुतीच्या विजयामध्ये याच लाडक्या बहिणींनी महत्त्वाची भूमिका बजावल्याचं सुद्धा आपल्याला बघायला मिळालं. दरम्यान आतापर्यंत 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि आता सर्व या लाभार्थी महिला पुढील हप्त्याची वाट बघतायत. नागपूरमध्ये सुरू असलेलं विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळतील असं सांगितलं जाते. यासोबतच राज्याच्या तिजोरीमध्ये लाडक्या बहिणींसाठी पुरेसे पैसे आहेत असा सुद्धा दावा केला जातोय. आता हे सर्व होत असताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीणसारख्या अनेक योजनांवरून चिंता व्यक्त केलेली आहे. फक्त हीच योजना नाही तर शेतकऱ्यांसाठीची कर्जमाफी, मोफत वीज, युवकांना देण्यात येणारे भत्ते, महिलांसाठीच्या इतर योजना यांसारख्या सवलतीवरून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं चिंता व्यक्त केलेली आहे. सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधांच्या विकासावरती खर्च करण्यासाठी निधीची कमतरता भासू नये म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं राज्यांना त्यांच्या मोफत योजनांच्या खर्चावरती नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिलेला आहे. यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं States Finance Study of Budgets of 2024-25 नावाचा रिपोर्ट सुद्धा जारी केलेला आहे. या रिपोर्टमुळे Ladki Bahin yojana बंद होणार का, तसंच या योजनांसाठी किती पैसा खर्च होतोय ज्याच्यामुळं RBIनं चिंता व्यक्त केलेली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. निवडणूक असल्यावरती मतदारांना काही ना काहीतरी मोफत देण्याची, आर्थिक लाभ देण्याची चढाओढ राजकीय पक्षांमध्ये सुरू आहे. एकाने 1500 रुपये देतो म्हटलं तर दुसऱ्यानं 3000 रुपये देतो म्हणायचं, एकानं 200 युनिट वीज मोफत देतो म्हटलं की दुसऱ्यानं 300 युनिट देतो म्हणायचं, 4000 रुपये बेरोजगार भत्ता देतो म्हटलं की दुसऱ्यानं 8000 रुपये देतो म्हणायचं. हे असं गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. कोणीच माघार घ्यायला तयार नाहीये. म्हणूनच आता या मोफत योजनांवरील खर्चामुळे सामाजिक आणि आर्थिक पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या क्षमतेला बाधा येऊ शकते, यासोबतच राज्यांच्या तिजोरीवरती ताण येऊ शकतो अशी चिंता रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केलेली आहे. म्हणजे बघा, राज्य सरकारचं काम काय आहे तर कल्याणकारी योजना आणणं, म्हणजे हॉस्पिटल्स बांधले पाहिजेत, आरोग्य सुविधा निर्माण करायला पाहिजेत, रस्ते बनवले पाहिजेत, शाळा निर्माण केल्या पाहिजेत, यासोबतच त्या ठिकाणी पायाभूत सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी खर्च व्हायला पाहिजे, MIDC develop व्हायला पाहिजेत, उद्योग आपल्या इथं कसे येतील याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. पण हे न करता सरकारकडून काय केलं जाते, महिन्याला 1500 रुपये देतो, 2000 रुपये देतो, 3000 रुपये देतो, वीज मोफत देतो, पाणी मोफत देतो, अशा योजना ते आता मतदारांना देताना दिसून येत आहेत. त्याच्यामुळे होतंय काय तर पैसे ज्याच्यासाठी खर्च करायला पाहिजे त्याच्यासाठी खर्च होत नाहीयेत आणि वेगळ्याच कारणांसाठी पैसे खर्च होत आहेत. पायाभूत सुविधांवरती जर का खर्च केला गेला नाही तर राज्याचा विकास होणार कसा, उद्योगधंदे येणार कसे, हा फार मोठा प्रश्न असताना राज्याच्या तिजोरीवरती ताण वाढत जाईल आणि राज्याचा जास्तीत जास्त खर्च हा कर्जावरचे हप्ते भरण्यासाठी किंवा हप्ते फेडण्यासाठी, व्याज भरण्यासाठी खर्च होईल अशी एकूण चिंता ही रिझर्व्ह बँकेकडून व्यक्त केली गेलेली आहे. भारताच्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं State Finance Study of States of 2024-25 नावाचा रिपोर्ट जारी केलेला आहे. या रिपोर्टमध्ये रिझर्व्ह बँकेनं म्हटलेलं आहे की अनेक राज्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा करायची आहे, काही राज्यांनी केलेली आहे. मोफत वाहतूक, बेरोजगार युवकांना भत्ते आणि महिला सक्षमीकरणासाठी देखील आर्थिक स्वरूपाची मदत जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळं राज्यांवरील आर्थिक बोजा वाढलेला आहे. राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर 2100 रुपयांचा पुढचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात असताना मागच्या वेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 2100 रुपये अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजेच मार्च नंतर राज्याची एकूण आर्थिक परिस्थिती बघून दिले जाणार असं स्पष्ट केलं होतं. कारण लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद केल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं होतं आणि यासाठी इतर खात्यातील निधींमध्ये कपात केल्याचं देखील म्हटलं जात होतं. राज्यामध्ये 4.7 कोटी महिला मतदारांपैकी 2.5 कोटी महिला मतदारांना लाडकी बहीण योजनेचा लाभ महाराष्ट्र सरकारनं दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला 1500 रुपये देण्यासाठी 45,000 कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली होती आणि जर का 2100 रुपये द्यायचे असतील तर राज्य सरकारला 63,000 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे. एकीकडे मतदारांना आकृष्ट करणाऱ्या घोषणांवरती निवडणुकांमधील जय पराजय हे निश्चित होऊ लागलेले आहेत आणि राजकीय पक्षसुद्धा मतदारांना नवीन नवीन आमिष दाखवताना दिसत आहेत आणि त्याच्यासाठी ते पैसा कोणता खर्च करतायत तर जनतेचा पैसा ते खर्च करतायत आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनतेवरतीच याचं बर्डन वाढेल अशी भीती तज्ज्ञ व्यक्त करत होते. महाराष्ट्राची आर्थिक स्थिती आजच्या दिवशी बरोबर नाही आणि या योजनांचा भर राज्याच्या तिजोरीवरती पडणार असं सुद्धा तज्ज्ञ वारंवार सांगताना दिसून येत आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी मगाशी म्हटलं तसं 45,000 कोटी रुपयांची तरतूद केलेली असताना इतर खात्यांचा निधी त्यांनी या योजनेसाठी वळवला. मागे सुद्धा भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षक कॅग यांनी महाराष्ट्र राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचं म्हटलं होतं. 2030 पर्यंत महाराष्ट्राला 2.73 लाख कोटी रुपयांचं कर्ज फेडावं लागणार आहे आणि त्याच्यामुळं राज्याच्या तिजोरीवरती भार पडणार आहे आणि हा खर्च भागवण्यासाठी राज्याचं उत्पन्न वाढवण्याचा सल्ला कॅगने आपल्या अहवालात दिलेला होता. आता बघा, महाराष्ट्रातलं सरकार किंवा इतर कोणत्याही राज्यातलं सरकार अशा पॉप्युलर घोषणा करताना दिसतंय, पण उत्पन्न वाढीचे मार्ग ते शोधताना दिसत नाहीत. उत्पन्न वाढत नाहीये म्हणून युवकांसाठी नवीन नोकऱ्या निर्माण करण्यात अडचणी येत आहेत आणि मग त्याची परिणती ह्याच्यामध्ये होतीये की नोकऱ्या देऊ शकत नाहीये तर बेरोजगार हप्ता द्या. नोकऱ्या जर का या युवकांसाठी निर्माण झाल्या तर कदाचित त्या युवकाला महिन्याला 30,000, 40,000, 50,000 कदाचित लाखभर रुपयाचा पगार मिळू शकतो. पण याच्यासाठी प्रयत्न होत नाहीये तर त्या युवकाला 4,000 रुपयांपर्यंतच सीमित ठेवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केले जात आहेत. आता याच्यामध्ये जी आकडेवारी मांडण्यात आलेली आहे त्याच्यानुसार ज्या डिस्कॉम कंपन्या आहेत म्हणजे ज्या इलेक्ट्रिसिटी संबंधातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासमोर मोठ्या प्रमाणामध्ये चॅलेंजेस वाढणार आहेत, त्यांच्यावरचा आर्थिक बोजा वाढणार आहे. आता वेगवेगळे प्रयत्न करून सुद्धा या डिस्कॉम कंपन्यांवरचं कर्ज काही कमी होताना दिसत नाहीये. 2016-17मध्ये यांच्यावरचं कर्ज हे जवळपास 4 लाख कोटी रुपयांहून अधिकचं होतं, जे की आता वाढत वाढत 2022-23मध्ये 7 लाख कोटी रुपयांपर्यंत गेलेलं आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग सापडत नाहीत. सरकार कर्जमाफी करते, वीज माफी करते किंवा मोफत वीज देण्याचा सरकार प्रयत्न करते. मग जर का मोफत वीज दिली तर या डिस्कॉम कंपन्यांना पैसे देण्याची जबाबदारी ही सरकारची असते, पण ते सुद्धा होताना दिसत नाहीये. हेच जर का असं सुरू राहिलं तर उद्या वीज कुठून द्यायची हा फार मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. मोफत असू द्या किंवा पैशाने असू द्या, वीज देणं हे अशक्य होऊ शकतं. सरकार आणि विरोधी पक्ष मतदारांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती वेगवेगळी आमिष दाखवताना दिसत आहेत. त्याचे संभाव्य फायदे सगळ्यांना दिसत आहेत, पण तोटे या मुद्द्यावरती कोणीही स्पष्ट बोलायला तयार नाही. याच्यामुळं मागे एकदा रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डी सुब्बराव यांनी असं म्हटलं होतं की जनतेलाच आता जास्तीत जास्त अवेअर करणं गरजेचं आहे की ह्या ज्या फ्रीबीज आहेत, मोफत ज्या योजना आहेत, याचे फायदे आणि तोटे काय आहेत हे सरकारनेच त्यांना समजून सांगण्याची वेळ आलेली आहे. पण कोणी हे करेल का याच्याविषयी फार मोठी शंका आहे. आता या फ्रीबीजची सुरुवात केली कोणी मोठ्या प्रमाणामध्ये तर आम आदमी पक्षानं. त्यांच्या योजना या मोठ्या प्रमाणामध्ये लोकप्रिय झाल्या सुरुवातीला आणि या योजनांना विरोध करणारे पक्ष सुद्धा आता वेगवेगळ्या अशाच योजना घेऊन आलेले दिसून येत आहेत. दिल्लीमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण समजून घेऊयात. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याला काउंटर करण्यासाठी आम आदमी पार्टीनं त्यांची स्वतःची संजीवनी योजना आणणार असल्याचं म्हटलेलं आहे. कधी आणणार? जर का तुम्ही आम्हाला यावेळेस निवडून दिलं तर आम्ही संजीवनी योजना आणणार. या संजीवनी योजनेअंतर्गत ते 60 वर्षावरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला मोफत वैद्यकीय उपचार देणार आहेत. मग ते उपचाराची रक्कम किती असू द्या, जर का आपण ही जन आरोग्य योजना बघितली त्याच्यामध्ये 5 लाख रुपयांपर्यंतची मर्यादा आहे, पण संजीवनी योजनेमध्ये अशी कोणत्याही प्रकारची मर्यादा नसणार आहे आणि याचा सर्व खर्च जो आहे तो सरकारकडून दिला जाईल असं त्यांचं आश्वासन आहे. आता या संजीवनी योजनेसाठी, एकट्या या योजनेसाठी आम आदमी पक्षाला कदाचित 1000 कोटी रुपये खर्च करावे लागू शकतात, कारण की दिल्लीमध्ये 25 लाखाहून अधिक ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्याच्यासाठी हा इतका खर्च होऊ शकतो आणि त्याच्यामुळेच या योजनेच्या फिजिबिलिटीवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. हे लपून राहिलेलं नाहीये की दिल्ली सरकार अनेक लोकप्रिय योजना आणण्याचा प्रयत्न करतं, पण त्याचा प्रचंड मोठा आर्थिक बोजा तिथल्या सरकारवरती पडतोय. 2021-22 या आर्थिक वर्षासाठी दिल्ली सरकारनं मोफत विजेसाठी तब्बल 3000 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. अशाच पद्धतीनं मोफत पाणी वाटप हे सुद्धा दिल्ली सरकारकडून केलं जातं, पण याच्यामुळं दिल्ली जल बोर्ड यांच्यावरचा आर्थिक बोजा 15-16मध्ये 220 कोटी होता, जो आता 18-19 पर्यंत तिप्पट झालेला होता, जो अजूनही वाढलेला असणार आहे. 1998-99मध्ये दिल्ली जल बोर्डाला 26,000 कोटी रुपयांचं कर्ज देण्यात आलेलं होतं आणि 2018पर्यंत याच्यातील फक्त 351 कोटी रुपये फेडण्यात आलेले होते. अजूनही जवळपास तितकेच पैसे 25 वर्षानंतर सुद्धा दिल्ली जल बोर्डाला फेडायचे. मग जर का अशाच मोफत योजना सुरू राहिल्या तर हे पैसे फेडायचे कसे, हा फार मोठा प्रश्न आहे. अजून एक विषय असा आहे की दिल्लीमधील जवळपास 55 लाख वीज ग्राहकांपैकी 43 लाख ग्राहक जे आहेत त्यांना फ्री ऑफ कॉस्ट किंवा अर्ध्या किमतीमध्ये वीज मिळते. पण वस्तुस्थिती अशी आहे की या ग्राहकांपैकी मोठा वर्ग या विजेसाठी पैसे देऊ शकतो आणि इतके दिवस तो देतच आलेला होता. यासोबतच 5.5 लाख घरांना प्रत्येक महिन्याला मोफत पाणी मिळतं. या ग्राहकांपैकी खूप सारे जण या पाण्यासाठी सुद्धा पैसे देऊ शकतात, तरी सुद्धा तिथे या सर्व गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जात आहेत. आता हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे हे लोक पैसे देऊ शकतात तरी सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट दिलं जातं हे सांगण्याचं कारण दिल्लीमध्ये 2020-21ला दरडोई उत्पन्न ॲट करंट प्राइसेस हे 6.5 लाख रुपयाहून अधिक होतं, तरी सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट दिलं जाते. दिल्ली सरकारची आर्थिक परिस्थिती अजिबात चांगली नाहीये. या संदर्भात आपण मागे एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता. एकूणच या योजना राबवण्यासाठी दिल्ली सरकारनं नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंडमधून 10,000 कोटी रुपयांचं कर्ज उभारायला सुरुवात केलेली होती. आता हे आम आदमी पार्टीचं जे सरकार आहे त्यांना हे पैसे लागतायत कशाला, तर ह्या सर्व योजना निवडणुकांपर्यंत सुरू ठेवण्यासाठी. अशीच परिस्थिती इतर राज्यांवरती येऊ नये म्हणून RBIने आत्ताच सावध केलेलं आहे. मग महाराष्ट्रातील ladki bahin yojana ही बंद होणार का किंवा बंद करा असं RBI म्हणतंय का, तर तसं काही ते स्पष्ट म्हणालेले नाही आहेत आणि तसं म्हणता सुद्धा येणार नाही. पण रिपोर्टमधून राज्यांना त्यांच्या मोफत योजनांच्या खर्चावरती नियंत्रण ठेवण्याचा मेसेज मात्र RBIने नक्कीच दिलेला आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.